ग्रह व त्यांची अवस्था. अंश, राशी, भाव आणि पारस्परिक संबंधानुसार ग्रहांच्या विविध प्रकारच्या अवस्था मानल्या गेल्या आहेत. अंशाच्या आधारावर ग्रहांच्या 5 अवस्था सांगण्यात आलेल्या आहेत. त्या 5 अवस्था म्हणजे बाल, कुमार, युवा, वृद्ध आणि मृत होय. बाल अवस्थेत ग्रहांची फळे ही 25% मिळतात. कुमार अवस्थेत ती 50% पर्यंत पोहोचतात. युवा अवस्थेत ग्रह आपल्या कारकत्वाची संपूर्ण फळे देतात. पुन्हा वृद्ध अवस्थेत ग्रहांची फळे 60% पर्यंत मिळतात, तर मृत अवस्थेत ग्रहांची कोणतीच फळे मिळत नाही. ग्रहांची दीप्तादी अवस्था आणि त्यांचे 9 प्रकार आहेत. दीप्त, स्वस्थ, मुदित, शांत, दीन, दुःखित, विकल, खल आणि क्रोधी. दीप्त. कोणताही ग्रह उच्च होऊन आपल्या उच्च अंशावर स्थित असतो तेव्हा ती त्याची दीप्त अवस्था असते. या अवस्थेत तो ग्रह आपल्या कारकत्वाचे पूर्ण फळ देतो. या अवस्थेत अपार सुख समृद्धी प्राप्त होते. स्वस्थ. कुंडलीतील कोणताही ग्रह जेव्हा स्वराशीत असतो तेव्हा ती त्याची स्वस्थ अवस्था असते. या अवस्थेत तो उत्तम फळ देतो. या अवस्थेत सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते. प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. या अवस्थेत शत्रूवर सहजपणे विजय प्राप्त करू शकतो. मुदित. कुंडलीतील कोणताही ग्रह जेव्हा मित्र राशीत असतो तेव्हा ती त्याची मुदित अवस्था असते. या अवस्थेत ग्रह आपल्या मित्र राशीत अतिशय आनंदात असतो. या अवस्थेत धन, संपत्ती व आध्यात्मिक कार्याविषयी रुची वाढते. शांत. कोणताही ग्रह कुंडलीत शुभ राशीत असेल तर ती त्या ग्रहाची शांत अवस्था असते. ग्रह शांत असल्याने जातकही शांत आणि धैर्यशील या काळात झालेला आढळून येतो. या काळात जातकाला शास्त्राचे ज्ञान व दानधर्म करण्याची प्रेरणा मिळते. त्याच्या मित्र परिवारात वाढ झालेली असते. आध्यात्मिक प्रगती होऊन योग, ध्यान, धारणा या गोष्टीतही त्याची रुची वाढली असते.
दीन. कोणताही ग्रह जेव्हा कुंडलीमध्ये मृत होण्याच्या पहिल्या अवस्थेत असेल तेव्हा ती त्या ग्रहाची दीन अवस्था होय. या अवस्थेत ग्रह बलवान नसतो, त्यामुळे पूर्ण फळ देण्यास तो सक्षम नसतो. मात्र तो पूर्णपणे निर्बली झालेला नसल्यामुळे या अवस्थेत ग्रहांची दशा आल्यावर जातकाला आयुष्यात संकटांचा सामना करावा लागतो. दुःखित. कुंडलीत जेव्हा एखादा ग्रह शत्रुग्रहाच्या क्षेत्रात असतो आणि शत्रुग्रहाच्या राशीत असतो तेव्हा ती त्या ग्रहाची दुःखित अवस्था असते. जसे एखाद्या व्यक्तीला शत्रूच्या घरी जावे लागते व तिथे त्याचा अपमान झाला किंवा काही कष्ट अनुभवास आले, अगदी त्याचप्रमाणे ग्रहांची अवस्था असते. ग्रहाच्या या अवस्थेमुळे जातकाला अनेक संकटाला सामोरे जावे लागते. विकल. कुंडलीमध्ये एखादा ग्रह जेव्हा अशुभ ग्रहांसोबत बसलेला असतो तेव्हा ती त्या ग्रहाची विकल अवस्था होय. या अवस्थेत ग्रह आपल्या कारकत्वानुसार परिणाम देत नाही, तर ज्या अशुभ ग्रहासोबत असतात त्यानुसार फळे देतात. खल. कुंडलीतल्या कोणत्याही राशीत दोनपेक्षा अधिक शत्रुग्रह आपसात एक अंशाच्या अंतरावर असेल ती त्या ग्रहांच्या युद्धाची स्थिती होय. या युद्धामध्ये जास्त अंशाच्या ग्रहाचा पराजय होत असतो. पराजय झालेल्या ग्रहाची अवस्था ही खल अवस्था असते. ग्रहांची ही अवस्था जातकाला निर्धन बनवत असते. त्याच्यासमोर संकटांचा पहाड उभा राहतो. त्यामुळे स्वभावात चिडचिडेपणा वाढतो. क्रोधी. कुंडलीमध्ये जेव्हा ग्रह सूर्याच्या जवळ येतात त्यांचा अस्त होतो. त्या काळात त्यांचा प्रभाव नाहीसा झालेला असतो. ग्रहांची ही अवस्था म्हणजे क्रोधी अवस्था होय. या अवस्थेत ग्रह अशुभ फळे देत असतो. जातकाने या अवस्थेत व्यसनांपासून लांब राहिले पाहिजे. लग्नस्थानातच ग्रहाचा अस्त होत असेल त्याचा परिणाम जातकाच्या आरोग्यावर होत असतो. या काळात जातकाला बदनामीही सहन करावी लागते. या काळात जातकाने अतिशय सावध राहिले पाहिजे.
Subscribe the channel.